ऐका ना, आईला दाईचं इथे येणं अजिबात आवडलं नाहीये.
शालिनी, फक्त माझ्या आईलाच नाही, तुझ्या आईवडिलांना सुद्धा तिचं इथे येणं आवडलं नाही. अ, त्या दिवशी दाईने तुझ्या कानात काहीतरी सांगितलं होतं. काय म्हणाली ती? हं? हं?
हात काढा ना.
अगं सांग ना. खरंच?
मी आठ मुलांना जन्म दिला आहे. जेव्हा गरोदर होते तेव्हा मासे पकडायला जायचे. जर तू काम करत राहशील तर बाळाला जन्म द्यायला काहीच अडचण नाही.
आ
पण आजकालच्या पोरी कामच करत नाही. ना अंगण झाडत्यात, ना पाणी आणतात, ना स्वयंपाक करत्यात. पण डिलिव्हरी त्यांना नॉर्मल पाहिजे. कसा आहेस बाळा? पेंड तेल, बालारिष्टम आणि धन्वंतरी तेल आणि लिकोराईस.
हं.
लवकर जाऊन बाजारातनं खरेदी करून आण जा. हा.
याचं पिंड तेल आणि सगळं बाजूला.
हम्म, त्यांना आवडलं नाही वाटतं.
मी तिला दिवसातून दोन वेळा बडियार दुधात घालून द्यायचो.
हा हा.
आठव्या महिन्यात बंद केलंय मी. आणि तुम्ही जे सांगितलंय त्यानेच आंघोळ करतो मी, मालिशही करतो.
<laughs> खूप छान बाळा, काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थित होईल.
हो.
<laughs>
अहो ऐका, लवकर या, लवकर या सोमन.
ए जया, अगं ऐक ना, सोमनच्या घरातून मोठमोठ्याने आवाज येतोय.
हा.
अहो, काय झालं? त्यांच्या घरातून मोठमोठ्याने आवाज काय येत आहेत?
जर माझी टॉर्च घेऊन ये बरं.
काय झालं?
अहो या काहीच बोलत नाहीयेत, गॅस्ट्रिक झाला यांना.
काय झालं हिला?
गॅसचा प्रॉब्लेम आहे.
हा? ओ, म्हणजे इथे सगळ्यांची झोप उडवायला आलीये.
जेव्हापासून मी आले ना बसलेच आहे ना. थोड्या वेळापूर्वी हरभरे खाल्ले आहेत, त्यामुळे झालं असं.
एक काम कर, यांना गरम पाण्यात जिरं घालून दे.
हो, मी घेऊन येते.
जा.
काय रे, या आजारी बाईकडून तुझ्या बायकोची डिलिव्हरी करून घेणार आहेस?
अगं तुझ्याच हातचं खाऊन मी आजारी पडले. हा.
जबरदस्ती हादडण्यापूर्वी विचार करायचा होता ना. माझ्या सुनेसाठी बनवलेलं औषध होतं, या बाईने खाऊन टाकलं.
थोडंसंच तर खाल्लं.
कोणतं औषध होतं?
तरुणी पुष्टी.
काय झालं, काय झालं सोमन?
काही नाही, अरे ते गॅस, अरे गॅसचा प्रॉब्लेम आहे.
हं? अ,
अहो ऐका,
अ?
आ?
सोमन ऐका.
हा.
सोमन, मला खूप जास्त दुखायला लागलंय.
अरे देवा, हिला हॉस्पिटलला घेऊन चला लवकर.
अ, हिला बाळ होणार आहे, असं का करतेस?
अरे अरे घाई कर, उगाच काही प्रॉब्लेम नको व्हायला.
आरामात जरा थांब. अगं ऐक जरा, अगं ऐक ना,
आई, ओरडणं बंद कर ना.
सोमण, तू हिला पटकन दवाखान्यात घेऊन चल.
तिला दुखतंय.
देवन भाऊ, मी साजी बोलतोय.
काळजी करू नकोस, काळजी करू नको, काळजी करू नकोस.
लवकर अँब्युलन्स नाही तर टॅक्सी मागवा.
काळजी करण्यासारखं काही नाही. झोपवा तिला तिथे पलंगावर.
काही नाही झालं तुला.
हा, आरामात,
सांभाळून सांभाळून बाळा,
आरामात, आरामात, आरामात जरा आरामात,
काळजी करू नको. हा हा, आरामात गरम पाणी घेऊन ये.
पलंगावर नीट झोपव.
जरा बाजूला व्हा तुम्ही, मी बघते. तू आधी गरम पाणी घेऊन ये, जा लवकर जा.
काळजी करू नकोस.
नाही, जाऊ नका.
आरामात आरामात, शांत हो, झोप जरा.
बाळा तू थांब, मी पाणी घेऊन येते.
हा, आराम कर, काही होणार नाही.
हो हो ठीक आहे. तुला धीर धरावा लागेल, घाबरायचं कारण नाही अजिबात.
श्वास घे, सगळं ठीक होईल.
ऐक ना, जाऊन जरा कोचुमलला घेऊन ये लवकर, तिच्यासोबत फक्त दाई आहे, उशीर लावू नको. लवकर ये रे, लवकर जा आणि लवकर ये.
मला सहन होत नाहीये.
काळजी करू नको शालिनी, मी आहे ना तुझ्याजवळ. मी तुझ्याजवळ आहे, दाई तुझ्याजवळ आहे, सगळे तुझ्याजवळच आहेत. दाई.
अरे बाळ होणार आहे, जा कापड घेऊन ये पटकन.
हं? ए शालिनी, ए धीर धर, धीर धर तू.
अरे कापड आणायला सांगितलं ना.
शालिनी, मी लगेच आलो. हा
वरडू नकोस गो, घाबरू नकोस. अगं घाबरू नको, दुखत असेल तर जोर लाव. हा, हे बोलले ना, वरडू नको. हं.
हे देवा, माझी सून आणि तिच्या बाळाचं रक्षण कर. मी तुला नैवेद्य दाखवेन देवा.
ऐका ना.
वय वय झालंच.
या बाईला चांगलाच धडा शिकवेन, एवढी डिलिव्हरी होऊ दे. कोचुमल, तू इथे बसून पाणी गरम कर, मी जाऊन तिला बघते.
हो ठीक आहे.
लवकर कर, लवकर पाणी आणून दे मला.
शालिनी, घाबरू नको शालिनी, प्रयत्न कर.
मला खूप दुखतंय.
शालिनी प्लीज.
मला नाही
अगं जोर लावायला सांगितलं ना, जोर लाव ना, लाव, जोर दे. पाय वर कर, पाय वर कर. हा असं कर, आणखीन पसर.
शालिनी, शालिनी प्लीज पुश कर.
हा लाव जोर. अ, हा आणखीन जोरात, जोरात, आणखीन.
ए, अशा वेळी तुला चक्कर येते?
झालं झालं. जोर लाव, अगं लाव, अजून लाव,
हा? हे सगळं तुझ्यामुळे झालंय, सोडणार नाहीये मी तुला.
धक्का दे, जोर लाव.
पुश कर
हा जोरात.
शालिनी, शालिनी जोर लाव ग
शालिनी,
असं.
बाई, तू जोर लाव, घाबरू नको.
शालिनी धीर धर शालिनी.
हा, थांबा थांबा थांबा, अहो लवकर दार उघडा.
थांबा थांबा थांबा.
हो, माझी मुलगी.
स्ट्रेचर नीट धर, स्ट्रेचर नीट धर.
स्ट्रेचर जरा लवकर बाहेर काढा.
अहो चला ना लवकर.
अगं हो हो येतोय मी.
आणि हे लोक एवढा उशीर का लावतायत?
अरे जरा स्ट्रेचर लवकर घेऊन या बरं.
अहो चला लवकर चला.
शालिनी, शालिनी प्लीज धीर धर.
अगं जोर लाव, जोर लाव म्हणते.
शालिनी पुश कर.
अगं जोर, अजून लाव.
जोर लाव शालिनी, जोर
हा लाव जोर.
शालिनी,
लाव, जोर लाव, लवकर होईल.
मी हजार वेळा सांगितलेलं माझ्या मुलीचं याच्या बरोबर लग्न लावू नका, पण ऐकलं नाही माझं कुणी.
अगं मला कुठे माहिती होतं की हा एवढा विक्षिप्त आहे. अरे चला लवकर या या.
शालिनी, शालिनी प्रयत्न कर शालिनी.
जोर लाव बाळा, घाबरायचं काहीच कारण नाही.
घाबरू नको, जोर लाव. हो
शालिनी, शालिनी, शालिनी मी काय म्हणतोय ऐक.
काय जोर लाव, अगं जोरात लाव जोर.
शालिनी,
हा
जोर लाव बाळा, जोर लाव.
शालिनी ऐकतेस ना?
झालं, सुटलीस तू आता.
शालिनी पुश कर.
हा झालं झालं, होत आलंय, जोर लाव.
शालिनी.
झालं. अरे देवा.
अरे देवा, चला आत जाऊया.
हा, हो आज जा. तुम्ही लोक जाऊ शकता बरं का, उद्या बोलूया आपण.
ठीक आहे भाई.
तुम्ही
आजोबा झालात, आजोबा झालात.
पुष्य नक्षत्रात जन्माला आलीये.
हॅपी बर्थडे बाळा.